अभी हमारा जो मिशन था कि गए साल भी हम लोगों ने धरना आंदोलन किया था, उसमें सरकार की जो सिस्टम है अल्पसंख्यक मंत्रालय की बुनियादी सिस्टम बदलने के लिए हम लोगों ने डिमांड किए थे. अल्पसंख्यक आयुक्तालय और हर जिला को जिला अल्पसंख्यक अधिकारी होना चाहिए, मार्टी जैसी संस्था होना चाहिए और हमारा जो बजट है, अल्पसंख्यकों की जो तादाद है, उसके हिसाब से हमें दस हजार करोड़ का बजट होना चाहिए.
Zero न्यूजची विशेष बातमी. महा मायनॉरिटी एन जी ओ फोरमच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्याला यश. औरंगाबादेत अल्पसंख्याक आयुक्तालय. सत्तावीस जून दोन हजार चोवीस रोजी औरंगाबाद येथे अल्पसंख्याक आयुक्तालयाचे उद्घाटन अल्पसंख्याक मंत्री अब्दुल सत्तार यांच्या हस्ते झाले. ते पहिले आयुक्त मोईन तहसीलदार नियुक्त झाले. अल्पसंख्याक विकासाचे पर्व खऱ्या अर्थाने सुरू झाले. राज्यातील पहिले अल्पसंख्याक आयुक्तालय औरंगाबाद येथे सुरू झाले, ही आनंदाची बाब आहे. यामध्ये अनेक अल्पसंख्याक सामाजिक संघटना आणि सामाजिक कार्यकर्ते अनेक वर्षापासूनची मागणी करत होते. असे असताना विशेष उल्लेख करावा लागतो तो जाकीर शिकलकर यांच्या नेतृत्वाखाली काम करणाऱ्या महा मायनॉरिटी एन जी फोरम या संघटनेचा. सत्ता कोणत्याही पक्षाची असेना, महा मायनॉरिटी एन जी ओ फोरम अल्पसंख्याक समाजाच्या विकासासाठी, त्यांच्या अंमलबजावणीसाठी सेपरेट अल्पसंख्याक मंत्रालय, सेपरेट अल्पसंख्याक आयुक्तालय असावे अशी मागणी कायम राहिली. यासाठी राज्यभर जनजागृतीसाठी दौरे केले आणि गल्लीपासून ते मंत्रालयापर्यंत आंदोलने केली. यासाठी केलेली मागणी आणि अल्पसंख्याक आयुक्तालयाचे फायदे. शैक्षणिक कर्जाची उत्पन्न मर्यादा आठ लाखापर्यंत वाढली. योजना पुस्तिका प्रसिद्ध झाली. महाराष्ट्र शासनाच्या तांत्रिक व्यावसायिक शिष्यवृत्ती मर्यादा पंचवीस हजारवरून पन्नास हजारपर्यंत वाढली. अल्पसंख्याक हक्क दिन उत्सव सुमारे पंचवीस वर्षापूर्वी अठरा डिसेंबर रोजी सुरू झाला. विदेशी शैक्षणिक कर्ज मर्यादा तीस लाखापर्यंत वाढली. मौलाना आझाद व्यवसाय कर्ज मर्यादा तीस लाखापर्यंत वाढवली. निधीच्या कमतरतेमुळे ते तीन लाखापर्यंतच देतात. मौलाना आझाद आर्थिक महामंडळाच्या व्यवसाय कर्ज भांडवलात पाचशे कोटींची वाढ झाली. देशातील शैक्षणिक कर्जाची मर्यादा वीस लाखापर्यंत वाढली. प्रत्येक जिल्ह्यात मौलाना आझाद महामंडळ जिल्हा कार्यालयात कर्मचारी नियुक्त करण्यात आले. सर्वात मोठे यश अल्पसंख्याक आयुक्तालय सुरू झाले. जाकीर शिकलकर यांचे महा मायनॉरिटी एन जी ओ फोरमचे काम हे निश्चितच कौतुकास्पद आहे आणि अभिनंदनास पात्र आहे.
Zero News, it's news impact.